गाईज, आमचा डुबला.
सो गाईज, आज आहे पहिला दिवस गणपतीचा. तर आज मी चाललो आहे जरा बाहेर, दादानी बोलवलं आहे, तर चला. सो गाईज, मी आता पोहोचलो, दादा भेटला. गाईज, बघू शकता कसं गणपती बाप्पाचा मकर बांधताय. सो मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे. आता दादाच्या बरोबर बाहेर गेलो, आता जस्ट आलो आहे. आता चालत देवळात, चला. सो गाईज, आता देवळात आलेलो पाया पडायला. सो गाईज, बघा आमच्या विवेक भवनचा गणपती एकदम कसा मस्त डेकोरेशन केलेलं आहे. गाईज, आता पाया पडलेला आहे, आता चाललोय घरी. तर मित्रांनो, घेऊन बघू शकता, आता आम्ही आले आत्यांचे, नाही आत्यांचे गणपती असले मस्त डेकोरेशन केलं नाही इथे पण. सो गाईज, आता वाजले 6. तर आमचे अण्णांचे आज म्हणजे 1.5 दिवसाचा गणपती आहे ना, तर आजच जेवण आहे, मग आज जागरण आहे ना, तर आता जेवण म्हणत आले. चला दाखवतो दीदीच आहे काय करतात सगळी.
माझ्या कामाची वाटलं झालेला तो.
गाईज, बघू शकता, भाजी बनवत लावले दीदीने. सो गाईज, आरती चालू झाले, चाललंय आता मी पण. गजानन महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा करावा, कारणे देव माझा करावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेश, जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. नाही
तिकडे आवाज दिलाय तरी का झाला?
नवीन आज ब्लॉगर गावात नुसतं ब्लॉगर. हाय गाईज, आमचा डुबला आहे.
गाईज, आमचे न्यू ब्लॉग आलेले आहेत. सो मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे माझं. आता सगळे जेवायला बसले नाही. बघा, आमची नानी बसल्याने सगळी जेवायला मारत.
बघ ना.